नमस्कार, मी सुहास. प्राईम टाइम महाराष्ट्रमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. काल पहलगाममध्ये, काश्मीरमधल्या पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला झाला, दहशतवादी भ्याड हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये निरपराध पर्यटक मारले गेलेत. जवळपास सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झालाय, वीसच्या वर पर्यटक जखमी झालेले आहेत आणि या हल्ल्याचा तीव्र शब्दामध्ये देशभरातून निषेध व्यक्त होतोय. सगळ्याच पक्षांनी याचा निषेध केलेला आहे. अगदी नुसतं देशात काय, आज आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा अनेक जण, अनेक राष्ट्र या हल्ल्याचा निषेध करतायत. भारतात मध्ये जर आपण बघितलं तर भारतीयांची आता भावना अशी झालेली आहे की आता काहीही झालं तरी पाकिस्तानला सोडू नका, तुम्ही काही करा पण अशी कारवाई करा की यापुढे पाकिस्तान अशा पद्धतीचे भ्याड हल्ले परत करायला धजावणार नाही, अशा पद्धतीचा धडा हा पाकिस्तानला शिकवा. चोवीस तास उलटून गेलेले आहेत या भ्याड हल्ल्याला. साधारणतः काल दुपारी हा हल्ला झाला. त्यानंतर सात ते आठ तासांनी जे अतिरेकी आहेत त्यांच्या शोधासाठी त्यांच्या सर्च मोहीम राबवण्यात आलेली आहेत. याच्यामध्ये आपण बघतोय स्थानिक पोलीस आहेत, C R P C R P एफचे जवान आहेत, त्याचबरोबर सैनिक सुद्धा आहेत, भारतीय लष्कर सुद्धा यामध्ये तैनात झालेला आहे. आता हे अतिरेकी कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानमध्ये जाऊ नयेत एवढी सगळ्यांची इच्छा आहे. दुसरीकडे आपण बघतोय दिल्लीमधल्या हालचालींना वेग आलेला आहे. दिल्लीमध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे. याच दरम्यान तातडीनं गृहमंत्री अमित शहा हे पहलगाममध्ये गेलेले आहेत. पहलगाममध्ये जाऊन त्यांनी सगळी पाहणी केलेली आहे. जे पर्यटक तिथे सापडलेत, ज्या पर्यटकांचे नातेवाईक या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत, ज्या पर्यटकांचे नातेवाईक या हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत, अशा सगळ्या पर्यटकांची भेट अमित शहांनी घेतलेली आहे. प्रत्येक गोष्ट अमित शहांनी जाणून घेतलेली आहे की नेमकं काय झालं, किती वाजता झालं, किती अतिरेकी होते, याचे सगळे रिपोर्ट्स अमित शहांनी जमा केलेले आहेत. दुसरीकडे दिल्लीच्या पातळीवर तिन्ही दलांचे प्रमुख बैठकीसाठी उपस्थित आहेत. अजित डोवाल हे सुद्धा बैठकीसाठी उपस्थित आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह बैठकीसाठी उपस्थित आहेत. काहीतरी वेगाने हालचाली घडतायत. या हालचालींमध्ये जी माहिती समोर येते त्यामध्ये आता भारत कोणत्याही परिस्थितीमध्ये शांत बसणार नाही. भारत आता पाकिस्तानला धडा शिकवणार हेच गोष्ट या सगळ्या बैठकांमधनं आपल्या समोर येते आहे.
असंही समजतंय की जी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे या बैठकीमध्ये तिन्ही दलाच्या प्रमुखांनी तीन प्लॅन तयार केलेले आहेत की पाकिस्तानला कशा पद्धतीने धडा शिकवायचा याचे तीन प्लॅन तयार झालेले आहेत. आता फक्त कुठला प्लॅन वर्कआउट करायचा, कुठल्या प्लॅनला पंतप्रधान मान्यता देतील एवढ्याच गोष्टींकडे आता लक्ष लागलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा आपला सौदी अरेबियाचा जो दौरा आहे तो अर्धवट सोडला आणि आज दुपारी ते भारतामध्ये परतलेले आहेत. ते परतल्यानंतर त्यांनी विमानतळावरूनच सगळे आढावे घ्यायला सुरुवात केली आहे. मग संरक्षण खात्याकडनं त्यांनी आढावे घेतलेले आहेत की नेमकं काय घडलं, कसं घडलंय. ते आज बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आज रात्री पर्यंत यांच्या बैठका चालणार आहेत आणि या बैठकीमध्ये एक महत्त्वपूर्ण प्लॅन जो पाकिस्तानला धडा शिकवायचा आहे तो प्लॅन या बैठकींमध्ये तयार होणार आहे. आणि बहुधा याचीच कुणकुण पाकिस्तानला लागलेली असावी आणि पाकिस्तान हा हादरलेला आहे. कारण पाकिस्तानला आता ही कल्पना आलेली आहे की भारत काहीही झालं तरी आता या भाग या गोष्टीमध्ये स्वस्थ बसणार नाही. आणि म्हणूनच की काय पाकिस्तान खरंच घाबरलाय का? पाकिस्तान आता भारतासमोर नाक घासत येणार का? हाच प्रश्न आहे. मी हा प्रश्न का उपस्थित करतोय तेच तुम्हाला या व्हिडिओतनं सांगणार आहे. कारण पाकिस्तानच्या इस्लामाबादवरनं एक विमान उडालंय, जेट विमान, खाजगी विमान आहे जे इस्लामाबादवरनं उडालं आणि थेट दिल्लीमध्ये आलंय. आता हे विमान कुठलं आहे, हे विमान का आलंय, या विमाना हे विमान येण्यामागे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत की हे विमान नेमकं दिल्लीच्या विमानतळावर का उतरलंय. आणि हेच तर मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमधनं. तेव्हा तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. कालचा हल्ला पहलगाम मधला हा भ्याड हल्ला होता आणि तीव्र शब्दामध्ये अमेरिकेनं, न्यूझीलंडनं, रशियानं, जेवढे देश आहेत या देशांनी तीव्र शब्दामध्ये या हल्ल्याचा निषेध केलाय. भारत सुद्धा आता कोणत्याही परिस्थितीमध्ये या हल्ल्याला, जो हल्ला झालाय त्याला धडा शिकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी घोषणा राजनाथ सिंग यांनी केली आहे. आम्ही असा पाकिस्तानला धडा शिकवू की अख्खं जग बघत बसेल. त्यामुळे पाकिस्तानच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे. आज दुपारी एक विमान इस्लामाबादच्या तळावरून उडालं. हे विमान खाजगी जेट विमान आहे. असंही म्हटलं जातं की इस्लामाबादवरनं दिल्लीमध्ये कधीच अशा पद्धतीनं विमान उड्डाण करत नाही, असा प्रवास विमान करत नाही. मग तरीही इस्लामाबाद ते दिल्ली हा प्रवास करत हे विमान का आलं? या विमानामध्ये कोण आहे? हे विमान कशासाठी उतरलंय? याचीच उत्तर मी तुम्हाला देतोय आता.
कारण पाकिस्तानच्या उरामध्ये धडकी भरलेली आहे. असं म्हटलं जात आहे की या विमानामध्ये पाकिस्तानचे उच्चायुक्त जे अधिकारी आहेत हे सगळे या विमानात आहेत. या विमानातनं ते दिल्लीमध्ये उतरलेत आणि कदाचित मग आपले तिन्ही लष्कर दलाचे जे प्रमुख आहेत ते असतील, अजित डोवाल असतील किंवा संरक्षण मंत्री असतील, यांच्या ते भेटीगाठी घेतील आणि त्यांच्या समोर नाक रगडून त्यांना विनंती करतील की पाकिस्तानवर अशी कोणतीही कारवाई करू नका ज्यानं पाकिस्तान हादरून जाईल. कारण आधीच पाकिस्तान हा अत्यंत वाईट परिस्थितीत जातोय. मंडळी, आज पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती ही डबघाईला गेलेली आहे आणि अशा स्थितीत जर भारताने कोणताही हल्ला जर केला तर तो पाकिस्तानला परवडणारा नाहीये. आणि म्हणून या विमानातनं काही पाकिस्तानी उच्चायुक्त आलेले आहेत, भारतीयांची, भारतीय लष्कराची, तिथल्या अधिकाऱ्यांची, संरक्षण मंत्र्यांची भेट घेण्यासाठी ते आलेले आहेत. दुसरं एक त्याच्या मागचं कारण असंही सांगितलं जात आहे की हे जे विमान उतरलंय दिल्लीमध्ये ते दिल्लीतलं जे पाकिस्तानचं उच्चायुक्तालय आहे या उच्चायुक्तालयामध्ये जे पाकिस्तानी अधिकारी असतात, कर्मचारी असतात, जे काम करतायत, या सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी हे विमान आलेलं आहे. कारण पाकिस्तानला आता याची पूर्ण कल्पना आलेली आहे की भारत काही स्वस्त बसणार नाही. त्यामुळे कोणतीही कारवाई जेव्हा होईल, आपल्या लोकांना कोणताही धोका पोचू नये, त्यांना सुरक्षित स्थळी आपण घेऊन जावं म्हणून पाकिस्तानच्या उच्चालक उच्चायुक्तालयातले जे हे कर्मचारी अधिकारी आहेत दिल्लीमधले, त्यांना घेऊन जाण्यासाठी हे विमान आलंय असंही बोललं जात आहे. एकूणच काय तर भारतावर जो भ्याड हल्ला केलाय, पहलगामवर जो भ्याड हल्ला झालाय, या भ्याड हल्ल्याचा करारी जबाब हा आता भारताकडून येणार आहे याची जाणीव पाकिस्तानला झाली आहे आणि त्यामुळे पाकिस्तान अंतर्बाह्य हादरलेला आहे. त्यामुळे आता फक्त एवढंच बघायचं आहे की पाकिस्तान नाक घासत भारताकडे येतोय की आपल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना तो घेऊन जाण्यासाठी येतोय. त्यामुळे तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्याही जर का काही कमेंट्स या बाबतीमध्ये असतील तर त्या जरूर आमच्या कमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.